सर्व्हर चालत नसल्याने ई पॉस मशीन विरोधात परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व्हर चालत नसल्याने ई पॉस मशीन विरोधात आंदोलन करून परभणी तहसीलदार यांच्याकडे ई पॉस मशीन जमा करत निवेदन देण्यात आलं. मागील काही दिवसांपासून N I C server down असल्यानं ई पॉस मशीन चालत नाहीये, त्यामुळे शिधापत्रिका धारकांना धान्य वाटप करण्यास मोठ्या अडचणी येत आहेत. याबाबत आपल्याला एक ऑगस्ट रोजी निवेदन देऊन देखील एन आय सी सर्व्हर दुरुस्त झालं नाहीये. ई पॉस मशीन आज जमा करीत आहोत, त्यामुळे ऑनलाईन ई पॉस मशीनद्वारे जुलै दोन हजार चोवीस या महिन्याचे धान्य वाटपास मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वस्त धान्य दुकानदार संघटनांच्या या आंदोलनाला भेट देत N I C server down झालेल्या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनात जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव, उपाध्यक्ष मोहम्मद असिफुद्दीन काझी यांच्यासह स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
परभणी तालुका रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं रेशन दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव व परभणी तालुका अध्यक्ष पवन बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज परभणी तहसील कार्यालयामध्ये ई पॉस मशीन जमा करीत आहोत. मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन ही ई पॉस मशीन जमा करण्याचे कारण असे की गेली दीड महिन्यापासून सर्व्हर कंपनीचे फार अडचणी निर्माण होत असल्यामुळं आम्हाला रेशन दुकानदार यांना शिधापत्रिका धारकामार्फत पूर्ण अ, शिवीगाळ करण्यात येते, हुज्जत करण्यात येते की तुम्ही आम्हाला का धान्य देत नाहीत. आणि वेळोवेळी हे शासनाच्या मार्फत सुद्धा या ई पॉस मशीन संदर्भात सर्व डाऊन झालेलं असल्यानं कुठल्या प्रकारे ठोस निर्णय न घेतल्यामुळं आज आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी हे सर्व सर्वच्या विरोधामध्ये मशीन आम्ही जमा करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.